प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maratha आरक्षणाच्या प्रश्नावर निर्णायक टप्प्यावर पोहोचलेले आंदोलन आता मुंबईच्या आझाद मैदानावर धगधगत आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी सकाळी 10:30 वाजता आमरण उपोषणाचा एल्गार पुकारला. गोळ्या घालून मारलं तरी मागे हटणार नाही, अशा शब्दात त्यांनी ठाम भूमिका जाहीर केली. मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण मिळालेच पाहिजे, ही मागणी त्यांनी पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणली. सरकारकडून आता पहिली प्रतिक्रिया नोंदवली गेली असून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या वतीने आपली मागणी लेखी स्वरूपात शासनाकडे सादर केले. हे निवेदन सरकारला प्राप्त झाले असून त्यावर विचार सुरू असल्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. ते स्वतः मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असल्याने या निवेदनावर लवकरच समितीची बैठक होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सरकारने हा प्रश्न कधीच प्रतिष्ठेचा केलेला नाही. मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सरकारची पूर्ण सहानुभूती आहे. विशेष म्हणजे हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे. जर कोणी यापासून वंचित राहिलं असेल तर न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीकडून योग्य कार्यवाही केली जाईल, असे विखे पाटील म्हणाले. तसेच ज्या नवीन मागण्या असतील त्यावरही चर्चा आणि विचार होईल. चर्चेतूनच तोडगा निघू शकतो. आरक्षणावर सर्वांचा तोडगा निघावा हीच भावना आहे, असे ते म्हणाले. आझाद मैदान हे आता मराठा आंदोलनाचे नवे रणांगण ठरत आहे. जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू करताना आंदोलनास परवानगी दिल्याबद्दल सरकारचे आभार मानलेत, पण एक दिवसाची दिलेली परवानगी अपुरी आहे, ती वाढवावी अशी मागणी त्यांनी स्पष्ट शब्दात केली. जर सरकारने अडथळा आणला तर मुंबईत अजून लाखो मराठा दाखल होतील, असा इशाराही त्यांनी दिलाय. सध्या आझाद मैदान आणि त्याच्या आसपासच्या परिसरात मोठ्या संख्येने मराठा बांधव जमले असून पुढील काही दिवसात हा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली. मुंबईतील वातावरण सध्या पूर्णपणे मराठा आंदोलनाच्या छायेत आलंय. गावोगावातून मराठा समाजाचे बांधव मुंबईकडे निघालेत. भगवा झेंडा आणि आरक्षण हक्काचा घोषणा देत आंदोलन मैदान गाजवत आहेत. आझाद मैदानावरूनच आता अंतिम तोडगा निघालाच पाहिजे, अशी एकमुखी भूमिका आंदोलनकर्त्यांची आहे.
मुंबई पोलीस आणि प्रशासनासाठी हा मोठा ताणाचा विषय बनलाय. मोठ्या प्रमाणावर गर्दी वाढत असल्याने कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पेलण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. उपोषण दीर्घकाळ चालले तर आरोग्य आणि वाहतुकीवर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा केंद्रबिंदूवर आलाय. सरकार चर्चेला तयार असल्याचं दाखवत आहे, पण ठोस तोडगा निघेपर्यंत आझाद मैदानाचे आंदोलन किती उग्र होणार हेच सध्या महाराष्ट्राचे राजकीय समीकरण ठरवणारे ठरणार आहे. Bureau report, 7 Star News.